क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असले की यशालाही पर्याय नाही, बरोबर आहे?
हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना.
आज मी करणार आहे पनीर भुर्जी आणि पनी पनीर भुर्जी बनवण्यासाठी इथं मी घेतलेला आहे पनीर आणि हे पनीर मी छान खिसून घेणार आहे. तुम्ही कुस करून घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि पनीर भुर्जीसाठी मी काय काय घेतलं हे पण दाखवते. खूप सारा कांदा चिरून घेतला आहे, म्हणजे एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, अर्धा टोमॅटो चिरून घेतला आहे, भरपूर सारी कोथिंबीर चिरून घेतली आणि हिरवी मिरची पण घेतलेली आहे बारीक चॉप करून. हवं तर तुम्ही हिरवी मिरची लसूण एकत्र ठेचूनसुद्धा टाकू शकता, पण मी चिरून घेतलेली आहे. आणि इकडे घेतलेलं आहे हळद, जिरी, मोहरी आणि ब्लॅक पेपरसुद्धा त्यामध्ये मी वापरणार आहे. आणि एक कढई मी गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आता मी कांदा परतण्यासाठी घालणार आहे. त्यासाठी आपण अगोदर तेल टाकूया. तर तेल मी वापरलेलं आहे आणि अजून थोडंसं तेल लागणार आहे, म्हणजे जवळजवळ आपण दोन चमचे तेल वापरणार आहोत. तर आता तेल गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, थोडंसं अर्धा चमचा जिरं पण टाकणार आहे आणि त्यानंतर थोडंसं पाव चमचा हिंग घातलेला आहे. एव्हरेस्ट हिंग वापरते मी, खूप छान टेस्ट येते. आणि ह्याच्यामध्येच आता बारीक चॉप केलेली मिरची पण घालते. मिरची टाकल्यानंतर लगेच आपण हा कांदा पण त्यामध्ये ॲड करणार आहोत. छान टेस्ट येते. अशी भुर्जी नक्की तुम्ही करून बघा, खूप छान लागते. तर आता हे छान असं फ्राय करून घेते. कांदा आणि मिरची छान तळून घ्यायची आपल्याला. कांदा आणि मिरची छान अशी फ्राय झाली. त्यानंतर आता मी हा अर्धा टोमॅटो त्यामध्ये टाकते, तो पण आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. टोमॅटो पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल तर टाका, नसेल टाकायचं नाही टाकला तरी चालतो. त्याच्याऐवजी तुम्ही शिमला मिरची, गाजर वगैरे वापरलं तरी सुद्धा छान लागते, पण मला टोमॅटो आवडतो म्हणून मग मी टोमॅटो ॲड करते. आणि लहान मुलं खातात आवडीने, असा टोमॅटो खात नाही त्याच्यामुळे असा टोमॅटो खातात. तर आता छान हे फ्राय करून घेते टोमॅटो. तर आता थोडीशी कोथिंबीर पण त्याचमध्ये ॲड करणार आहे, बाकीची नंतर वरून घालणार आहे थोडीशी. तर आता हे छानपैकी असं फ्राय करून घेतले आणि त्याच्यामध्ये आता मी चवीनुसार हळद टाकणार आहे. जेवढी तुम्हाला टाकायची तेवढी तुम्ही टाकू शकता. तर पाव चमचा हळद वापरली आहे मी. कलरफुल दिसतंय ना छान असं. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं ब्लॅक पेपरसुद्धा वापरणार आहे, टेस्ट छान येते म्हणून.
आलं लसूण पेस्टसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण मी इथे नाही वापरली. तर आता हे छान असं फ्राय करून घेतलंय. तर आता छान असं फ्राय करून झालंय. त्याच्यामध्ये आता हे पनीर खिसून घेतलेलं आहे मी, तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे खिसलंय. आणि हे पनीर आता मी ह्याच्यामध्ये ॲड करते. तुम्ही अशी चटणी बनवून तुम्ही पराठेसुद्धा बनवू शकता किंवा पनीर रोलसुद्धा बनवू शकता, खूप छान लागतं. तर मी आता पनीर भुर्जी बनवते. तर आता पनीर त्यामध्ये ॲड केल्यानंतर आपण आता हे छान एकजीव करून घेऊया. आपण पाहू शकताय किती छान दिसते, खूप छान लागते अशी पनीर भुर्जी. चपातीबरोबर, रोटीबरोबर, तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता. आता ह्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर राहिलेली ती पण ॲड करते मी वरून. आणि पनीर भुर्जी करताना आता सध्या मी परतते तेव्हा गॅस मी फुल केलेला आहे, गॅस फुलच ठेवायचा. तर आता सगळ्यात शेवटी लास्टला मी अर्धा चमचा मीठ घेतले, तर मीठ त्यामध्ये ॲड करणार आहे मी. आणि पुन्हा आपण एकत्र असं करून घ्यायचं आणि चटणी छान अशी म्हणजे भुर्जी छान अशी आपण परतून घ्यायची. स्मेल तर खूप छान येतो. तर छान अशी पनीरची भुर्जी रेडी आहे आणि कशी दिसते मला कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर उन्हाळा स्टार्ट झालेला आहे आणि चेहऱ्यावरती खूप सारं टॅन येत असतं, तर ते टॅन घालवण्यासाठी मी काय करते ते नक्की पहा. चेहऱ्यावर बर्फ लावण्याचे काय फायदे असतात हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी इथे एक नेपकिन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये बर्फाचा तुकडा घेतलेला आहे. तुम्ही बर्फ फ्रीजमध्ये करून घेऊ शकता आणि तो बर्फाचा तुकडा आपण असा रुमालामध्ये किंवा एखाद्या सॉफ्ट कपड्यामध्ये असा गुंडाळून नंतर आपण आपल्या चेहऱ्यावरती फिरवायचा आहे. आणि त्याचे फायदे काय असतात हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या अगोदर आपण नेहमी ऐकत असतो की बर्फाने चेहऱ्याला मसाज केला पाहिजे, नियमित प्रम प्रमाणे चेहऱ्यासाठी बर्फाचा वापर पण केला पाहिजे, त्याचा फायदा पण खूप आहे आपल्या चेहऱ्यासाठी. आणि त्याचा फायदा काय असतो बर्फ लावल्याने आणि स्किन केअर रुटीनमध्ये आपण ह्याचा समावेश कसा करू शकतो किंवा का कसं वापरू शकतो हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. कारण बदलत्या ऋतूनुसार आहे ना आपल्या त्वचेवरती ना खूप सारे परिणाम जाणवत असतात आणि समस्यासुद्धा खूप उठत असतात. जसं की चेहऱ्यावरती खाज सुटणे, त्वचेवरती पुरळ पण उठतात, चेहऱ्यावर अनेक प्रकारच्या समस्या ज्या असतात ना त्या येत असतात. त्याच्यामुळे ना आपल्या चेहऱ्यावरती तुम्ही जर विविध प्रकारच्या क्रीमचा वापर करत असाल ना तर काही जास्त फरक पडत नाही, पण जर चेहऱ्यावरती तुम्ही बर्फ फिरवला ना तर खूप छान प्रमाणामध्ये आपल्याला फायदे मिळत असतात. तर तशाच प्रकारे आपण चेहऱ्यावर बर्फ लावण्याचे फायदे आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला फायदा असा आहे की चेहऱ्यावर बर्फ लावल्यामुळे ग्लोईंग स्किन मिळते. ग्लोईंग स्किन मिळवण्यासाठी काय करायचं, फेस आयसिंग म्हणजेच बर्फाने चेहऱ्यावर मसाज केल्याने तुम्हाला निरोगी आणि चमकदार त्वचासुद्धा मिळते आणि त्यामुळे ना पिंपल्सची समस्यासुद्धा दूर होते. तसेच त्वचेची काळजी घेण्याचा हा ना खूप सोपा पर्याय आहे, त्यामुळे ना चेहऱ्यावरती अप्रतिम चमक येते, म्हणून मग आपण बर्फ फिरवायचा. तर दुसरी गोष्ट अशी आहे की मुरुमं बरी होतात. चेहऱ्यावर मुरुमांची समस्या असेल ना तर बर्फाने फेशियल केलं ना तर खरं तर चेहऱ्यावर बर्फ लावून फेशियल केल्याने त्वचेची जळजळसुद्धा कमी होते आणि त्याचबरोबर मुरुम स्वतःच हळूहळू बरे होऊ लागतात आणि हे आपल्या छिद्रांचा आकार वाढवण्यापासून प्रतिबंधितसुद्धा करत असतं, त्याच्यामुळे बर्फ वापरायचा. तर आता तिसरी गोष्ट पण मी तुम्हाला सांगते, डोळ्यांची जळजळ कमी होते. आईस फेशियलमुळे चेहऱ्यावरील सूज पण कमी होत असते. जो डोळ्याखाली आलेला आपला पफिनेस असतो ना तो सुद्धा कमी होतो आणि त्यामुळे आईस मसाज नियमित प्र प्रमाणे करायचा आणि डोळ्यांखालील काळ्या वर्तुळात पण आहे ना हलकेपणा येतो, म्हणजेच की लाईट वे लाईट व्हायला मदत होते आणि चेहऱ्याची सूजसुद्धा कमी होते. तर आता चौथी गोष्ट पण मी तुम्हाला सांगणार आहे, सनबर्नवरती पण सुद्धा हा योग्य उपाय आहे. आता तर खूप ऊन वाढत चाललेलं आहे, उन्हाळा आता चालू झालेला आहे आणि उन्हाळा म्हटलं की आपली खूप सारी त्वचा म्हणजे अशी टॅन होत असते, कारण सूर्याची जी अतिनील किरणे असतात, जे अल्ट्राव्हायोलेट किरण असतात ते डिरेक्टली आपल्या चेहऱ्यावरती पडत असतात. जरी आपण घरामध्ये असलो तरी पण घरामध्ये त्यांचं रिफ्लेक्शन हे पडत असतं. त्याच्यामुळे आपण घरच्या घरी ह्या डी आय वाय गोष्टी करत राहिल्या पाहिजे आणि उन्हाळ्यामध्ये तर ह्या गोष्टी नक्कीच केल्या पाहिजे, त्यामुळे आपली त्वचासुद्धा छान राहते. आणि आपण अनेकदा ना उन्हात फिरत असतो, उन्हात जात असतो, म्हणजे बाहेर जात असतो काही ना काही कामानिमित्त, त्यामुळे आपल्या चेहऱ्याची ना त्वचा जळत असते, म्हणजे काळसर पडते, त्यामुळे ना सनबर्नसारखी समस्यासुद्धा उद्भवत असते. त्यामुळे अशा वेळी काय करायचं, बर्फाने चेहऱ्यावरती मसाज करून त्यावर आहे ना आपण खूप छान प्रकारे म्हणजे असं उपचार घरच्या घरी करू शकतो. आणि जे आपल्या चेहऱ्यावरती पुरळ वगैरे येतात किंवा पिंपल्स येतात ना, त्या पिंपल्सपासून सुद्धा सुटका मिळत असते आणि जी टॅन झालेली त्वचा असते ना ते सुद्धा सगळं टॅन निघून जातं. कारण मी स्वतः अनुभवलेलं आहे, मी स्वतः करत आलेले आहे. खूप वर्षापासून मी हे बर्फाचं फेशियल करते आहे आणि मला खूप इफेक्ट जाणवलेला आहे. माझ्या चेहऱ्यावरती एकसुद्धा पिंपल्स नाही आहे. मी सिरियसली आणि खरं सांगते की माझ्या चेहऱ्यावरती खरंच पिंपल्स नाही आहे, कारण मी तेवढी काळजी घेते. आपल्या चेहऱ्याचा खूप पोत कोणताही असू द्या, काही हरकत नाही, आपण आपल्या चेहऱ्याची काळजी ही व्यवस्थितप्रमाणे घेतलीच पाहिजे, तेव्हा कुठे आपला चेहरासुद्धा छान राहणार आहे. तर मी अशाच प्रकारे माझं मंथली skin care routine वेगळं असतं, वीकली skin care routine वेगळं असतं, डेलीचं skin care routine वेगळं असतं. जर तुम्हाला हे सगळे skin care routine पाहायचे असतील तर माझ्या चॅनलवरती डेली आणि वीकलीचे skin care routine upload केलेले आहेत. आणि जर तुम्हाला डेलीचं बघायचं असेल skin care routine तर तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तशा प्रकारचं skin care routine मी नक्कीच घेऊन येईल आणि तुम्हाला देखील फायदा होईल. आणि ज्यांची ज्यांची स्किन माझ्या स्किनसारखी म्हणजे सेम मॅच होणारी आहे त्यांना खरंच खूप असा फायदा मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय स्किनवर लगेच किती ग्लो येतो. तर आता त्याच्यानंतर मी इथं टोनर वापरणार आहे, कारण बर्फ फिरवल्यानंतर टोनर वापरणं गरजेचं असतं, कारण आपले पोर्स जे असतात ते ओपन झालेले असतात आणि ओपन झालेल्या पोर्सला मिनिमाइज करणं गरजेचं असतं, जेणेकरून आपण जो कोणता मेकअप करू तो मेकअपसुद्धा छान बसतो. आणि जे काही पोर्स ओपन झालेले असतात त्याच्यामध्ये जी काही घाण अडकलेली असते, जी काही छिद्र ओपन झालेले असतात ते आपल्याला पुन्हा झाकायचे असतात, त्याच्यामुळे आपण टोनरचा वापर करायचा. आणि टोनर आपण डेली आपल्या skin care रुटीनमध्ये ठेवलंच पाहिजे, तेव्हा कुठे आपली स्किन पण छान होते. माझी पी माझी पण स्किन हळूहळू इम्प्रूव्ह होत आहे आणि होत चाललेली आहे. मी खूप छान प्रकारे माझ्या स्किनची काळजी घेते आणि मला आवडतं असं skin care, मेकअप किंवा वेगवेगळे ब्लॉग्स बनवायला, त्याच्यामुळे मग मला असं skin care हे ठेवावंच लागतं, छान वाटतं. आणि तुम्ही नक्की करून बघा घरच्या घरी असं skin care, खूप छान वाटतं. मी वीकली पण करते, कधी कधी दोन दोन दिवसानंतरसुद्धा करते आणि डेलीचंसुद्धा skin care माझं असतं. आणि मी रात्री झोपण्याच्या अगोदरसुद्धा skin care करून झोपते, सकाळीसुद्धा skin care आंघोळ झाल्यानंतर डेली skin care करत असते. खरंच खूप चांगलं आहे हे आपल्या त्वचेसाठी. आणि ओठ पण तुम्ही पाहू शकताय, ओठांमध्ये सुद्धा माझ्या खूप फरक पडलेला आहे. पहिले खूप पिगमेंटेड होते आणि आता पाहू शकताय खूप म्हणजे खूप बदल झालेला आहे. आणि आता त्याच्यानंतर आहे ना आपण लावणार आहोत फेस पॅक आणि इथं मी गुड वाईब्सचं फेस पॅक घेतलेला. तर हे detan glow face mask आहे उपटनचं आणि हे खूप छान आहे आपल्या चेहऱ्यासाठी. आणि मला तर हे पर्सनली खरंच खूप खूप छान सूट झाले. आणि ह्याचा स्मेल तर काय सांगू, एक नंबर स्मेल आहे, खूप छान आहे. जसं आपण चंदन पावडर किंवा मुलतानी मिट्टी लावतो ना, त्याच्यापेक्षासुद्धा खूप छान असा स्मेल येतो ह्याचा. मला तर खूप आवडतं. ह्याच्यामध्ये केशर आहे आणि केशर आणि चंदन आहे, त्याच्यामुळे खरंच खूप छान वास येतो आणि मला पर्सनली खरंच खूप आवडलेलं आहे. ह्याच्यामध्ये no parabens, no mineral oil असल्यामुळे हे आपल्या चेहऱ्याला काहीच हानी पोहोचवत नाही, म्हणून मला हे खूप आवडतं. आणि हे पॉवर ऑफ सीरम असल्यामुळे आपल्या चेहऱ्यासाठी खूप बेस्ट आहे. ह्याच्यामुळे सगळं डिटॅन ग्लो म्हणजे जे काही टॅन आलेलं असतं ना ते सगळं निघून जातं आणि चेहऱ्याचं जे कॉम्प्लेक्शन आहे ना ते पण सुधारायला मदत करतं. आणि जे सूर्याचे अतिनील किरणं असतात ते डिरेक्टली आपल्या चेहऱ्यावरती पडतात, तर ते सगळं जे टॅन होतं ना आपला चेहरा तर ते सगळं निघायलासुद्धा मदत करतं. आणि जे काही इम्प्युरिटीज आपल्या चेहऱ्यावरती आपण फेसवॉश किंवा क्लिन्झिंग केल्यानंतर राहते किंवा स्क्रबिंग केल्यानंतर राहते, तर थोडीशी इम्प्युरिटीज का होईना थोडी राहते, त्याच्यामुळे मग हे तुम्ही फेसपॅक लावलं ना तर चेहरा एकदम ग्लोईंग होतो आणि कॉम्प्लेक्शन खूप छान येतं, सगळं टॅन निघून जातं. आणि मला खूप आवडलेलं आहे हे पर्सनली, खरंच खूप छान आहे आणि एकदम आपल्याला असं आहे ना नॅचरल ग्लो देतो, त्याच्यामुळे खूप छान छान आहे हे, तुम्ही नक्की वापरू शकता.
आणि मी जवळजवळ मला वाटतं मी वर्ष झालं हे detan glow face mask वापरते आहे आणि खूप छान इफेक्ट पडतो चेहऱ्यामध्ये. तुम्ही कधी जर बाहेरून जाऊन आला ना तर बाहेरून जाऊन आल्यानंतर पहिला चेहरा फेसवॉश करून नंतर तुम्ही डिरेक्टली जरी हे अप्लाय केलं तरीसुद्धा चालतं, किंवा तुम्हाला एखादं जर मेकअप लुक करायचा असेल आणि जर तुम्ही कुठून पार्लरमधून जर फेशियल वगैरे करून आला नसेल किंवा घरी जरी केलं नसेल ना तरीसुद्धा तुम्ही हे फेस मास्क लावलं ना आणि त्याच्यानंतर तुम्ही जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटानंतर मेकअप करायला स्टार्ट केलं ना तर खरंच खूप छान ग्लो येतो चेहऱ्यावरती, मेकअपचा बेससुद्धा छान बसतो आणि चेहराही आपला खूप खूप असा नॅचरली ग्लो करतो. म्हणून मला हे फेस पॅक खूप आवडतं, खूप छान आहे हे. आणि तुम्ही पाहू शकता इझिली लगेच चेहऱ्यावरती पसरतं पण आणि स्मेल पण त्याचा भयंकर सुंदर आहे आणि मला आवडलेलं आहे हे पर्सनली, त्याच्यामुळे मग मी तुमच्यासोबत सतत हे शेअर करत असते. माझ्या भरपूर व्हिडिओंमध्ये हे डिटॅन ग्लो फेस मास्क मी दाखवलेला आहे आणि खरंच खूप छान आहे. ज्यांची जास्त सेन्सिटिव्ह स्किन आहे त्यांनी जास्त वेळा हे वापरायचं नाही. ऑइली त्वचेसाठी उन्हाळ्यामध्ये तर खूप बेस्ट आहे हे आणि ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांच्यासाठी सुद्धा बेस्ट आहे, पण जास्त करून ऑइली स्किनवाल्यांसाठी खूप छान आहे. तर आता हे पंधरा ते वीस मिनिटं छान मी सुकवून घेणार आहे. तर पंधरा ते वीस मिनिटं छान सुकलेलं आहे आणि आता मी पाण्याने थंड पाण्याने चेहरा माझा धुवून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता चेहऱ्यामध्ये लगेच किती इफेक्ट दिसतोय. माझा पहिला चेहरा कसा दिसत होता आणि आत्ताचा चेहरा कसा दिसतोय, खूप छान प्रकारे हे रिमूव्ह होतं. जर थोडी काही इम्प्युरिटीज राहिलेली असेल तर ती तुम्ही एखाद्या कॉटन पॅडवरती रोज वॉटर घेऊन तुम्ही ते पुसून घेऊ शकता, म्हणजे डॅब डॅब करून काढून घेऊ शकता, किंवा मग तुमच्याकडे एखादा सॉफ्ट हँकी असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही पुसून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी व्यवस्थित छान सगळीकडून पुसून घेते आहे, जेणेकरून थोडीफार इम्प्युरिटीज राहिलेली असेल ते निघून जाईल. तर खूप छान दिसतोय चेहरा. तर अशा प्रकारे मी स्किन केअर केलेलं आहे. जर मी उन्हातून कधी बाहेर जाऊ बाहेर गेलेले असेल आणि उन्हातून जर घरी आले असेल आणि त्यावेळेस टॅन जर आलेलं असेल ना चेहऱ्यावरती, तर असं मी स्किन केअर करते. तर कसं वाटलं तुम्हाला हे सिम्पल स्टेपमधलं स्किन केअर, आवडलं का? आणि व्हिडिओ कसा वाटला? शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, जेणेकरून मी तुमचं नाव माझ्या चॅनलवरती घेईल. तर भेटूया अशाच नवीन ब्लॉग.